चला चला, दिवाळी आली, कोकणात फिरायची वेळ आली, फिरायला जायची वेळ आलेली आहे. चला तर, अल्पदरामध्ये म्हणजे फक्त आठ हजार रुपये चार व्यक्ती, अकरा हजार रुपये सहा व्यक्तींकरिता कोकण सहल घेऊन येत आहोत. दोन दिवस एक मुक्काम असणार आहे. आपण श्रीवर्धन, आरावी बीच, कोंडवली कोस्टल रोड, शेकाडी व्ह्यू पॉईंट करून diveaagar येथे मुक्कामाला असणार आहोत. diveaagar ते आपण दुपारी तीन वाजता पोहोचतो, ते दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत आपण diveaagar येथेच असणार आहोत. त्यामुळे बीचवरती एन्जॉय करण्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ मिळणार आहे. diveaagar बीचवर तुम्हाला पॅराग्लायडिंग, वॉटर स्पोर्ट, स्वच्छ पाणी आणि व्हाईट सँड आहे. आणि त्याचबरोबर आपण सुवर्ण गणेश मंदिर, रूपनारायण मंदिरचे दर्शन घेऊन आपण दुसऱ्या दिवशी मुरुड जंजिरा किल्ला पाहणार आहोत. वेळास बीच, वेळास कोस्टल रोड, आदगाव बीच हे सर्व पाहून आपण दिवाळीची सुट्टी खूप मस्त एन्जॉय करणार आहोत. अल्पदरामध्ये म्हणजे आठ हजार रुपये चार व्यक्ती तर अकरा हजार रुपये सहा व्यक्तींकरिता. याच्यामध्ये टोल टॅक्स, पार्किंग हा आमचा असणार आहे. मात्र राहणे, नाश्ता आणि जेवण हा तुमचा वैयक्तिक खर्च असणार आहे. ड्रायव्हर फूड तुमच्याकडे असणार आहे, कारण आम्ही हे ट्रॅव्हलिंगच्या खर्चामध्ये ॲड केलेलं नाही आणि अल्पदरामध्ये ही सहल तुमच्यासाठी उपलब्ध करून देतोय. मात्र होमस्टे, रिसॉर्ट्स हे आमच्यामार्फत तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. त्यांचा क्रमांक किंवा बुकिंग हे आमच्यामार्फत सुद्धा केले जाते. तर अवश्य कॉल करा शहात्तर वीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो ऐंशी या क्रमांकावरती आणि आपली कोकण सहल आजच बुक करा. ए सी कारमध्ये प्रवास असणार आहे पुणे टू पुणे, तुमच्या घरापासून ते घरापर्यंत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सुरक्षित सुरक्षित प्रवास. अनुभवी चालक YOGIRAJ tours and travels, Pune. धन्यवाद.